नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संजोगभाऊ वाघेरे पाटील यांच्या प्रचारानिमित्त लोणावळा शहर महाविकास आघाडीचा आढावा बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळीस प्रमुख उपस्थिती शिवसेनेचे मावळ तालुका संपर्क प्रमुख प्रभाकरजी पवार साहेब, मावळ लोकसभेचे प्रचार प्रमुख योगेशजी बाबर, काँग्रेस I Maharashtra प्रदेश सरचिटणीस निखिलजी कवीश्वर, उपजिल्हा प्रमुख रोमी सिंधू, काँग्रेस आय सेवा दल प्रदेश अध्यक्ष बाबूभाई शेख, मावळ तालुका नियोजन समिती प्रमुख योगेश कोंढाळकर, महिला आघाडी सहसंपर्क संघटिका शादान भाभी चौधरी, मावळ तालुका प्रमुख आशिषभाऊ ठोंबरे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ पडवळ, मारुती खोले, उमेश गावडे, ज्येष्ठ नेते भारतदादा ठाकूर, प्रमोदजी गायकवाड, बाळासाहेब फाटक, पप्पूभाई नासिर शेख, नगराध्यक्ष उषाताई चौधरी, राजू गवळी, यशवंत पायगुडे, फिरोज शेख, राजू बोराटी, नगरसेवक बाळासाहेब शिर्के, माणिकराव मराठे, सुनील इंगुळकर, सेविका सिंधुताई परदेशी आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.